जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. दहा जानेवारी इसवी सन सोळाशे साठ मराठ्यांचा व डचांचा संबंध शहाजीराजांच्या कर्नाटक मोहिमेतून निर्माण झाला. इसवी सन सोळाशे सत्तावन्न साली संद्रेम पाटण शहर शहाजीराजांनी घेतले. त्यावेळी तेथील डच वखार शहाजीराजांच्या सैनिकांनी लुटली व स्वतःच्या ताब्यात ठेवली आणि नोकरांना कैद केलं. दहा जानेवारी सोळाशे साठ रोजी शिवाजीराजांनी राजापूर लुटले, पण तेथे डच वखार नव्हती. चौदा फेब्रुवारी सोळाशे साठ रोजी नेमलेला वेंगुर्ल्याचा विजापुरी सुभेदार रुस्तुमजा हा डचांचा मित्र होता. असे असले तरी डच कंपनीने इंग्रज व पोर्तुगीज यांच्यापुढे कशी बाजी मारली त्याचे वर्णन हेनरी रिव्हिंग्टनच्या दिनांक दहा डिसेंबर सोळाशे एकोणसाठच्या पत्रात मिळते. दहा जानेवारी इसवी सन सोळाशे चौसष्ट पौष वद्य अष्टमी शके पंधराशे पंच्याऐंशी संवत्सर शोभन वार रविवार. औरंगजेबास सुरत लुटीची बातमी कळली. महाराजांनी भल्या पहाटे सुरत सोडली व परतीचा प्रवास वेगाने सुरू केला. महाराजांनी इसवी सन सोळाशे साठ ते इसवी सन सोळाशे त्रेसष्ट पर्यंत शाहिस्तेखानाने स्वराज्यात केलेल्या नासाडीचा पुरेपूर बदला वसूल केला. सुरत लूट हा मोगली साम्राज्याचा फार मोठा अपमान होता. याच काळात हवा पालटासाठी गेलेला औरंगजेब काश्मीरहून परत अस-, परतत असताना लाहोर मुक्कामी त्याला सुरत लुटीची ही कडू बातमी समजली. सगळे वर्तमान समजले. मोगली सरदारांच्या किल्लेदारांच्या नाकर्तेपणाच्या सर्व बातम्या समजल्या, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांनी याचा बदला घेतला होता. दहा जानेवारी इसवी सन सोळाशे चौऱ्याऐंशी माघ शुद्ध चतुर्थी शके सोळाशे पाच संवत्सर रुधिरोद्गारी वार गुरुवार. छत्रपती संभाजी महाराजांनी पोर्तुगीजांचा वेढा उठवला. पोर्तुगीज बेभान होऊन नाचले. धर्मांध पोर्तुगीजांच्या धर्मांधतेला छत्रपती संभाजी महाराजांनी अतिशय प्रखरपणे चाप लावून पोर्तुगीजांचे कंबरडेच केले. सव्वीस दिवसात छत्रपती संभाजी महाराजांनी वेचून वेचून पोर्तुगीजांचा माज मोडला होता. कोंड अलवोरच्या बरगड्या मोडल्या होत्या. दारुगोळा संपला होता. जीवनावश्यक वस्तूंची टंचाई निर्माण झाली होती. धार्मिक स्थळांची वाताहत झाली होती. अशातच छत्रपती संभाजी महाराजांना शहाजादा मुअज्जमच्या गोव्याच्या दिशेने त्वरित आगेकूच केली असल्याची खबर असल्याने छत्रपती संभाजी महाराजांनी वेगाने रातोरात वेढा उठवून पोर्तुगीज व मोगल यांच्या कोंडीत सापडण्यापूर्वीच कूच केले. मात्र मराठे छत्रपती संभाजी महाराज पुन्हा पुन्हा हल्ला करतील या भीतीने गोवा राज्य सल्लागार मंडळाची बैठक होऊन पोर्तुगीजांनी आपली राजधानी पणजीहून मार्मा गोवा म्हणजेच मुरगावला हलवण्याचा निर्णय घेतला होता. पण छत्रपती संभाजी महाराजांनी वेढा उठविला हे पाहताच पोर्तुगीज बेभान होऊन नाचले.
दहा जानेवारी इसवी सन सतराशे तीस शनिवार वाड्याचे बांधकाम सतराशे तीसला सुरू झाले, तर बावीस जानेवारी सतराशे बत्तीस रोजी शनिवार वाड्याची वास्तुशांती करण्यात आली. शनिवार वाड्यासंबंधी अनेक घटना दुर्घटना आहेत. वाड्यातील पेशव्यांच्या कार्यालयात अनेक वीर मुत्सद्दी येत. राजकारणाचे येथे फड रंगत. पेशव्यांचा दरबारच येथे होता. पेशव्यांच्या घरातील मुलामुलींची लग्ने याच वाड्यात होत. शनिवार वाड्यासमोरील पटांगणात मोहिमेला जाणार जाणारे सैन्य जमत असे. दहा जानेवारी इसवी सन सतराशे एकोणचाळीस इसवी सन सतराशे एकोणचाळीसच्या वसई मोहिमेत माहीम किल्ल्यावरील विजयानंतर दहा जानेवारी सतराशे एकोणचाळीस रोजी केळवे किल्ला मराठ्यांच्या ताब्यात आला. केळवे पाणकोटाप्रमाणे हा किल्ला सुद्धा इतिहासकालात समुद्रात होता, पण समुद्र मागे हटल्यामुळे किल्ल्याला भुईकोटाचे स्वरूप प्राप्त झाले. काही वर्षांपूर्वी हा किल्ला पूर्ण वाळूखाल वाळूखाली गाडला गेला होता. किल्ले वसई मोहिमेअंतर्गत दोन हजार आठ नऊ साली या किल्ल्याभोवतीची वाळू उपसून किल्ल्याचा पहिला मजला हा मोकळा करण्यात आला आहे.